शहर उपनगरात श्री गणेश जयंती भक्तिभावाने साजरी. बेळगाव शहर उपनगरामध्ये आज शनिवारी श्री गणेश जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने सर्व गणेश मंदिराच्या ठिकाणी सकाळपासूनच देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. श्री गणेश जयंतीनिमित्त ठिकठिकाणच्या गणेश मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांसह काहींकडून महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. श्री माघी गणेश जयंती निमित्ताने सर्व गणेश मंदिरामध्ये आज पहाटेपासूनच विशेष पूजा, गणहोम, अभिषेक, इतर धार्मिक तिथी करण्यात आल्या. गणेश जयंतीच्या निमित्ताने सर्व मंदिरांना विद्युत रोषणाई करण्याबरोबरच केळीची झाडे व फुलांचे हार घालून विशेष सजावट करण्यात आली होती. शहरातील चन्नम्मा सर्कल गणपती मंदिर, मिलिटरी विनायक मंदिर, श्री सिद्धिविनायक मंदिर, भेंडी बाजार, जुने बेळगाव नाका गणपती मंदिर, अनगोळ नाका गणेश मंदिर, हिंदूनगर टिळकवाडी गणेश मंदिर, राणी चन्नम्मा नगर पहिला क्रॉस गणेश मंदिर, श्री सिद्धिविनायक मंदिर सरस्वती नगर, श्री गणेश मंदिर बाजार गल्ली वडगाव, श्री गणेश मंदिर एम जी रोड टिळकवाडी वगैरे विविध मंदिरांमध्ये बाप्पाची पूजा अर्चा करून अभिषेक घालण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची मंदिरात गर्दी झाली होती. श्री गणेश जयंतीचे आयो औचित्य साधून शहर उपनगरातील काही सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाने आणि श्री गणेश मंदिराकडून दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. एकीकडे मंदिरात धार्मिक विधी आणि भक्तांची गर्दी होत असताना दुसरीकडे कार्यकर्ते महाप्रसादाच्या तयारीत व्यस्त असल्याचे पाहायला मिळत होते. संबंधित मंदिर परिसरातील रस्त्यावर मंडप उभारून आज दुपारी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा परिसरातील भा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. महाप्रसाद वितरणामुळे काही ठिकाणी रस्त्यावरील वाहतूक काही काळ अन्य मार्गाने वळविण्यात आली होती. श्री गणेश जयंतीनिमित्त काही मंदिरामध्ये श्री सत्यनारायण पूजा, जय भजन, मंत्रपुष्प या कार्यक्रमांसह दिवसभर तीर्थप्रसादाचे वाटप केले जात होते. श्री गणेश जयंतीनिमित्त काही गणेश मंदिरामध्ये आज रात्री जागर भजन आणि महाआरती देखील होणार आहे.